नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओच्या थंबनेलवर जसं की बघितलं की डीएड बीएड धारक उमेदवार जे की शिक्षक पात्रता परीक्षा पास होत नाही किंवा नापास होतात, यामागचं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, यामागचं नेमकं रहस्य काय आहे किंवा यामागचं पा पार्श्वभूमी किंवा यामागचं कारण काय आहे ते सं संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच त्र्याऐंशी आणि नव्वद गुण जे आहेत ते विद्यार्थ्यांना किंवा उमेदवारांना घातक का बरं ठरत आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरती किंवा टी ई टी संदर्भातल्या कोणत्याही ज्या महत्त्वपूर्ण माहितीची अपडेट आहे ती तुम्हाला सर्वात आधी मिळत जाईल. तर मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी संपूर्ण सविस्तर जाणून घेऊया. तर दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस पर्यंत बऱ्याचदा शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि एकंदरीत जर महाराष्ट्रातील डीएड आणि बीएड धारकांचा जर विचार केला तर त्यांच्या संख्येच्या तुलनेत टी ई टी किंवा सी टी ई टी pass उमेदवारांची संख्या अत्यंत कमी आहे, म्हणजे अल्पशा प्रमाणामध्ये टी ई टी पास उमेदवार आहेत. आता टी ई टी पास उमेदवार कमी असण्यामागचं कारण काय किंवा नापास होण्यामागचं कारण काय आहे तर ते या, या ठिकाणी मित्रांनो बरेचसे मुद्दे आहेत, ते मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करत आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाचा म्हणजे डीएड आणि बीएड धारक जे उमेदवार असतात यांना डीएड किंवा बीएड झाल्यावर सर्वात महत्त्वाचा आधी असं वाटते की आपण शिक्षक झालो. तर मित्रांनो, ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये हा संभ्रम असतो त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की तो संभ्रम तुम्ही मनातून दूर करून घ्या, कारण आपल्याला टी ई टी परीक्षा पास केल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी शिक्षक भरतीसाठी पात्र राहता येत नाही. आता यांना असं का वाटते तर बऱ्याच उमेदवारांकडून मी जाणून घेतलेलं आहे, यांना असं वाटते की आम्हाला डी एडला मराठी विषय होता, गणित होता, बालमानसशास्त्र होता, परिसर अभ्यास आम्ही शिकलेलो आहोत, आम्ही सर्वच्या सर्वच विषय आम्ही शिकलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला सर्व काही येते असा या ठिकाणी डीएड बीएड धारकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला असतो. आता याच संभ्रमामुळे काय करतात तर बरेच उमेदवार अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात किंवा टी ई टी परीक्षेचा अभ्यास करत नाही आणि त्यामुळेच या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं ते नापास होतात. त्यानंतरचा दुसरा जो आहे तो आहे की मी तुम्हाला या आधीच बोललेला आहे की डी एड किंवा बी एड झालेल्या उमेदवारांच्या मनामध्ये आम्ही शिक्षक आहोत असे एक अहमपणा निर्माण झालेला असतो. बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये हा असतो, प्रत्येकाच्या नाही पण मॅक्झिमम लोकांच्या मनामध्ये असतो, मी डी एड केलेला आहे म्हणजे मी एक भावी शिक्षक आहे, मला सर्व काही येते, अशा प्रकारचा तो एक न्यूनगंड असतो. त्यामुळे मित्रांनो हे काय करतात तर कुठेही मार्गदर्शन घेत नाही किंवा त्या प्रत्यक्ष टी ई टीचा अभ्यास करत नाही किंवा शिक्षक पात्रता परीक्षेसाठी जो काही अभ्यास लागतो तो अभ्यास करत नाही आणि त्यामुळेच मित्रांनो या ठिकाणी त्यांचा परीक्षेच्या कालावधीमध्ये अभ्यास नसतो आणि मित्रांनो डीएड बीएड धारक जे आहेत या टी ई टी परीक्षेमध्ये अनुत्तीर्ण होतात किंवा यशस्वी होत नाही. ठीक आहे. त्यानंतरचा दुसरा एक मुद्दा आहे की डीएड आणि बीएड धारक जे टी ई टीसाठी तयारी करतात हे काय करतात, तर आता दोन या मागची जी टी ई टी परीक्षा आहे ती दोन हजार एकवीसला झालेली होती. ठीक आहे. आता दोन हजार एकवीसपासून मित्रांनो मध्यंतरी ज्या काही भानगडी निर्माण झाल्या, म्हणजे टेट परीक्षा आली, शासनाचे वेळोवेळीचे अपात्रतेचे जी आर वगैरे वगैरे वगैरे, शिक्षण विभागाचा किंवा शिक्षण मंत्र्यांचे आदेश, आता तुम्हाला सर्व काही माहीतच आहे त्या मागची पार्श्वभूमी. तर यामध्ये जे डीएड बीएड धारक उमेदवार आहेत ते काय करतात, तर आता मागची टी ई टी परीक्षा झाली ना, मग ते काय करतात, टी ई टी परीक्षेचा अभ्यास करणं बंद करून देतात. जोपर्यंत पुढची भरती येत नाही किंवा भरतीची जाहिरात निघत नाही तोपर्यंत मित्रांनो नव्वद टक्के उमेदवार जे आहेत ते पुस्तकाला हातही लावत नाही किंवा कोणत्याच प्रकारची प्रिव्हियस इयर क्वेश्चन समजा किंवा एखादं मार्गदर्शन कोणत्याच प्रकारचं या ठिकाणी करत नाही. त्यानंतर काय करतात, तर जशी जाहिरात आली किंवा शिक्षक पात्रता परीक्षेचा जी आर आला आणि प्रसिद्धी पत्रक आला की यांना जाग येते आणि तेव्हा हे कुठं भरतीच्या किंवा टी ई टी परीक्षेच्या अभ्यासाला लागतात. मग मित्रांनो टी ई टी परीक्षेच्या दोन महिन्यापूर्वी शिक्षक पात्रता परीक्षेचा प्रसिद्धीपत्रक किंवा आवेदनपत्र भरायला सुरुवात होते आणि अवघ्या दीड ते दोन महिन्यामध्ये, या आजपर्यंतचा इतिहास आहे, अवघ्या दीड ते दोन महिन्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षेचं आयोजन केलं जाते. मग इतक्या कमी कालावधीमध्ये इतका सारा अभ्यास, इतका डिटेल्स तुम्हाला सिलेबस कव्हर करायचा असतो, तो मित्रांनो या ठिकाणी होत नाही. मग म्हणतात की आम्हाला दहा दिवसात झाल्या पाहिजे, वीस दिवसात झाल्या पाहिजे, पन्नास दिवसामध्ये अभ्यास झाला पाहिजे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य ठेवायचं आहे. आपण अभ्यासामध्ये सातत्य ठेवत नाही आणि वेळेवर मग काय करतो, मग आपली या ठिकाणी वेळेवर धांदल उडते किंवा आपल्या या ठिकाणी सम आपण भ्रम भ्रम निर्माण होतो आणि मग काय करू आणि काय नाही, मग आपल्याला अभ्यासाच्या पडवाटा मित्रांनो या ठिकाणी सुधरत नाही. त्यामुळे आपला अभ्यास परिपूर्ण होत नाही आणि जसा आपण परीक्षेला जातो तसा आपला त्या ठिकाणी आत्मविश्वास खचून जाते आणि आपले येणारे जे प्रश्न असतात किंवा जे प्रश्न आपल्याला आपण सहज टॅकल करू शकतो तेही चुकतात. त्यामुळे आपला या ठिकाणी टी ई टी जो असतो तो पात्रतेपासून आपण वंचित राहतो. त्यानंतर पहा, बरेच उमेदवार काय करतात तर मार्गदर्शन म्हणा किंवा कुठं क्ला क्लासेस करणे, मार्गदर्शन घेणे, यासाठी जेव्हा टी ई टीची जाहिरात निघते तेव्हा क्लासेस लावतात. मग क्लास लावतात, त्याच्यानंतर क्लास करणे, मग अभ्यास करणे, मग यांचा टाईम मॅनेज होत नाही. त्यामुळे काय होतो तर यांचा व्यवस्थित अभ्यास होत नाही किंवा यांचा जो अभ्यासाचा टाईम टेबल आहे त्यामध्ये बॅलन्सिंग राहत नाही, समतोल राखल्या जात नाही. त्यामुळे या ठिकाणी त्यांना अपात्रतेचा सामना करावा लागतो. कारण मित्रांनो अभ्यास, क्लासेस सगळ्या गोष्टी मॅनेज करून आपल्याला प्रिव्हियस इयर सगळा डिटेलमध्ये करून आपल्याला ते करावं लागते. त्यामुळे बरेच उमेदवार काय करतात तर या ठिकाणी अपात्र होतात, म्हणजे पास होत नाही. कारण त्यानंतरचा मुद्दा आहे, परीक्षेमध्ये टी ई टी परीक्षेमध्ये विचारते वेगळा आणि आपण अभ्यास करतो वेगळा. पहा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, टी ई टी परीक्षेत विचारते वेगळा आणि आपण अभ्यास करतो वेगळा. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी टी ई टी परीक्षा पास करण्यासाठी कोणत्या पुस्तकातून वाचावे किंवा कोणत्या पुस्तकांचा अभ्यास करावा, कशा पद्धतीने अभ्यास करावा याची गाईडलाईन दिलेली आहे आणि कोणत्या पुस्तकातून कसे प्रश्न विचारतात यावर बरेच यामागे व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर पहा, ज्या पुस्तकातून आपल्याला विचारते त्या पुस्तकाव्यतिरिक्त आपण काय करतो तर एखादं मार्गदर्शक गाईड घेतो, त्याच्यामध्ये संपूर्ण बालमानसशास्त्र, मराठी, गणित, इंग्रजी, परिसर अभ्यास म्हणजे दुनियाभराचे टॉपिक एकाच पुस्तकामध्ये दिलेले असतात किंवा सगळेच्या सगळे विषय एकाच पुस्तकामध्ये दिलेले असतात. मित्रांनो, मग एकाच किंवा इतक्या जाड पुस्तकामध्ये सगळेचे सगळे जर विषय येत असतील तर त्यामध्ये काय विश्वासार्हता आणि काय डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, तर तुम्ही समजून घ्या यामागे काय कारण आहे. तर एकाच पुस्तकातून जर अभ्यास झाला असता तर सगळेच्या सगळे मित्रांनो एकाच वेळी पास झाले असते. ही सर्वात महत्त्वाची टेंडन्सी तुम्ही समजून घ्या. आपल्याला प्रत्येक विषयाचा स्वतंत्र अभ्यास करायचा असतो, त्यामुळे सुद्धा आपण या ठिकाणी कुठेतरी मागे पडतो. आता सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा म्हणायला काही हरकत नाही, त्र्याऐंशी आणि नव्वद गुण हे मित्रांनो डीएड बीएड धारक बांधवांना पास होण्यापासून वंचित करतात किंवा हेच सर्वात घातक ठरतात. आता तुम्ही म्हणाल सर त्र्याऐंशी आणि नव्वद गुण हे घातक का? तर त्र्याऐंशी आणि नव्वद गुण हे घातक कसे असतात तर बघा, S C, S T, O B C किंवा इतर कोणत्याही कॅटेगरीतून येणारा जो उमेदवार असतो त्याला दीडशे पैकी त्र्याऐंशी गुणांची आवश्यकता असते. कमी जास्त झाला तरी ब्याऐंशी गुणावर आपण पास होतो, हे सर्वांना माहीत आहे. आणि जो अनारक्षित कोट्यातला किंवा अनारक्षित प्रवर्गातला म्हणजेच ओपन कॅटेगरीतला उमेदवार असतो त्यांना पास होण्यासाठी नव्वद गुणांची आवश्यकता असते, म्हणजे साठ टक्क्यांची गरज असते. त्यानंतर जो माजी सैनिकांचा विषय आहे, आपण त्यांच्यावर न बोललेलं बरं, त्यांना आरक्षण आहे आणि त्यांच्या बरेचसे कसं आहे माजी सैनिकांमध्ये जागासुद्धा बऱ्याचशा रिक्त असतात, ते उमेदवारसुद्धा मिळत नाही. तर तो मुद्दा आपण बाजूला ठेवूया. मुद्दा सर्वात महत्त्वाचा कोणता आहे तर या ठिकाणी जे की कॅटेगरीतले आणि ओपनमधले उमेदवार असतात यांना काय वाटते, मला दीडशे पैकी तर नव्वदच गुण घ्यायचे आहेत. कॅटेगरीवाल्याला वाटते मला दीडशे पैकी फक्त त्र्याऐंशीच गुण घ्यायचे आहेत. मग या दीडशे पैकी त्र्याऐंशी आणि दीडशे पैकी नव्वदच्या चक्करमध्ये हे काय करतात, मराठीमध्ये मला वीस आले तरी चालेल, गणितामध्ये मला पंधरा आले तरी चालेल, इंग्रजीमध्ये मला दहाच मार्क आले तरी चालेल, असा एक बॅलन्स बनवतात मित्रांनो. हे आपला ढोबळमानानं आराखडा तयार करतात. सर्वात महत्त्वाची यांची मेंटॅलिटी इथं अडक अडकून असते. हे काय करतात तर आपला या ठिकाणी आराखडा बनवतो आपण आपल्याच मतानं, हं मला एवढे मिळाले तरी पास होतो मी, एवढं मिळालं तरी पास होतो. मग आपण काय करतो, त्या त्र्याऐंशीचाच अभ्यास करतो किंवा नव्वदचाच अभ्यास करतो. ठीक आहे, मग आपण त्या पुढचा कधी विचारच करत नाही की मला शंभरपेक्षा जास्त गुण येतील किंवा सव्वाशेच्या घरात गुण येतील, दीडशेच्या घरात गुण येतील, आपण असा विचारच करत नाही. ठीक आहे, कमीत कमी एकशे वीस शंभरच्या वरा वरचा जर आपण विचार केला आणि दहा गुण आपल्याला कमीही मिळाले तरी पण आपल्याला त्या ठिकाणी पास होणे आपण म्हणजे सहजरित्या पास होऊ शकतो. पण मित्रांनो, समजा आपण नव्वदचा जर विचार केला आणि आपले आठ किंवा नऊ मार्क कटले किंवा आठ किंवा नऊ मार्क मायनस झाले आणि होते काय तर ऑल एक्झाम जे आहेत सर्वच्या सर्व स्पर्धा परीक्षा, त्यामध्ये मित्रांनो आपण इकडे विचार करतो की मला शंभरपैकी नव्वद येतील, असं होतच नाही. आपण जेवढा विचार करतो त्यापेक्षा त्याच्या नव्वद टक्के ते ऐंशी टक्के ते नव्वद टक्केच आपल्याला गुण मिळतात. म्हणजे जो आपण विचार करतो त्याच्या मग नव्वदच्या नव्वद टक्के जर विचार केल्या, नव्वदच्या नव्वद टक्के किंवा ऐंशी टक्के जर गुण मिळाले तर मित्रांनो आपल्याला पण पंच्याहत्तर ते ऐंशीच्या घरामध्ये गुण मिळतात. आणि मॅक्झिमम जे डीएड बीएड धारक आहेत जे की अभ्यासही करतात पण ते ऐंशी ते ब्याऐंशीच्या घरामध्ये किंवा समजा ऐंशीपेक्षा दोन कमी घेऊन चला, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी या गुणांवर जाऊन नापास होतात मित्रांनो. मग एक किंवा दोन मार्कानं कॅटेगरीतला उमेदवार हुकतो आणि पंच्याऐंशी ते सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी इतक्या गुणांमध्ये ओपनचा उमेदवार खेळतो आणि तो मित्रांनो या ठिकाणी नापास होतो. तर बघा, इतक्या साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला टी ई टी परीक्षेमध्ये आपले वीक पॉईंट ठरतात किंवा आपले ते मायनस पॉईंट ठरतात. तर या ठिकाणी आपल्याला त्र्याऐंशी ते नव्वद गुणांचाच विचार न करता कमीत कमी आपल्याला एकशे दहा एकशे वीसचा स्कोर राहील अशा प्रकारे आपल्याला अभ्यासाचं प्लॅनिंग किंवा या परीक्षेचं नियोजन करायचं आहे. तेव्हाच मित्रांनो आपल्याला या परीक्षेमध्ये समजा आपण शंभरचा जरी ॲव्हरेज ठेवला तर कमी कमी कटपीट होऊन आपल्याला नव्वदपर्यंत मार्क मिळू शकतात. म्हणजे आपण कमीत कमी ओपनच्या कोट्यातून तरी टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा पास करू शकतो. मित्रांनो, मला जे जे आजपर्यंत अनुभव आलेले आहेत आणि मी विद्यार्थ्यांकडून जे शिकलो आहे ते सर्वच्या सर्व अनुभव मी तुमच्यासमोर शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला काही वाटत असेल या ठिकाणी मी कोणता मुद्दा चुकीचा सांगितलेला असेल तर तुम्हाला त्या गोष्टीचं स्वातंत्र्य आहे की तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की सर तुम्ही हा मुद्दा चुकीचा सांगितलेला आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो कृपया एक लाईक व्हिडिओला करा आणि जे तुमचे डीएड बीएड धारक मित्र आहेत ज्यांना टी ई टी परीक्षेची तयारी कराय करायची आहे त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.